<clears throat> Hello hello hello. हाय. तर बऱ्याच दिवसांना आपण लाईव्ह घेत आहेत मित्रांनो. तर प्रथमतः सर्वांना नमस्कार. आणि रानातली पाखरं, त्याचा आवाज कमी करतो. रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आपण असं फारसं ह्या चॅनलवरती लाईव्ह येत नाही, पण आज लाईव्ह येण्यामागचं थोडंसं कारणही असं होतं की तुम्हाला माहिती आहे की आपल्याला दिवसाला जे आहे ते वेळ फार कमी मिळते आणि त्यामुळे सायंकाळचं आपल्याला व्हिडिओ टाकता येत नाही किंवा आपण टाकत नाही. खूप वेळ वाया घालवत न न न घालवता मी काही ह्या मोजक्या गोष्टी काढल्या होत्या, ज्या दिवसभरातल्या काही ऑब्झर्वेशन होतं ते मी यात जे मुख्यमंत्री माझी लाडकी योजना आहे त्या संदर्भात होतं किंवा म्हणजे आज भागदौड मी पाहत होतो तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये भागदौड चालू आहे. एजंट लोकांचे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे आर्थिक गंडा घालतायत महिलांना, किंवा ज्या महिला सेतू केंद्रामध्ये येत आहेत किंवा ज्या महिला सी एस सी सेंटरमध्ये येत आहेत त्यांची पैशाची मागणी करणं असतील किंवा अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी होत आहेत. तर बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा विचार विनिमय हा चालू आहे. बऱ्यापैकी व्हिडिओ बनवतपर्यंत तरी शुद्धीपत्रक पण येऊ शकते, कदाचित आज रात्री नाही आला तर सकाळपर्यंत येऊन जाईल. याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा करण्याच्या गोष्टी होत्या.
सरकारला जे आहे ते एवढी घाई करण्याची गरज नव्हती आणि घाई नव्हती करायला पाहिजे. यात बऱ्याच काही काही गोष्टीच्या सुधारणा करायला पाहिजे होत्या की जसं सांगायचं झालं तर एक तारखेपासून तर ते पंधरा तारखेपर्यंतचा जो अर्जाचा कालावधी आहे त्याच्यामध्ये वाढवणं, त्याचा जो कालावधी आहे तो वाढवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर म्हणजे याच्यामुळे काय होते की बा ज्या महिला कुठल्या कामावर जात आहेत, रोजंदारीवर जात आहेत, सोबतच किंवा आता जे वेळ आहे ती आहे रोजंदारीची वेळ, महिला तीनशे रुपये चारशे रुपये रोजीचं दिवसाची रोज सोडून आज तालुक्याला आले आहेत, तालुक्याला येत आहेत आणि सी एस सी सेंटरमध्ये येऊन. कुठून बोलता तुम्ही? मी भंडारा जिल्हा लाखनी तालुक्यावरून बोलतोय. तसं माझं राहायला मी दुसरीकडे आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये राळेगाव तालुक्यात. चंद्रपूरवरून आहेत का? हो, तसं माझं हा म्हणजे म्हणजे कार्याचं ते जिल्हा आहे चंद्रपूर, गडचिरोली, सोबतच भंडारा, गोंदिया आणि आत्ता मी नव्यानं इकडे यवतमाळला ट्रान्सफर झालोय. असो, आपण या योजनेवरती बोलूयात किंवा जन्माचा दाखला किंवा जो डोमॅसियल आहे त्याच्यावरती सुद्धा सरकार विचार करतंय. महिलांना माझं एवढंच कडकडीचं सांगणं राहील की तुम्ही घाई करू नका. मागं जे व्हिडिओ बनवलो होतो आपण त्याच्यामध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की महिलांनो महिलांना आपण विनंती केली होती की घाई करू नका, कुठलीही घाई करू नका आणि कोणतीही योजना जरी याचं झालं तर त्या योजनेसाठी किंवा कोणत्याही वेबसाईटवरती घाई करू नका, कारण की वेबसाईटमध्ये बग असतात. तर ते बग जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत कुठल्याच महिलेने किंवा कोणतीही योजनेमधून आपण लाभ घेतो त्यासाठी घाई करू नये, जरा संयम धरा. तर ह्या ब गोष्टी आहेत. त्याच्यानंतर आता काही महिला ज्या आहेत किंवा ज्या वारकरी संप्रदायातल्या ज्या महिला आहेत त्या वारीला गेल्या आहेत, त्या वापस येतील जवळपास सोळा सतरा तारखेपर्यंत आणि पंधरा तारखेपर्यंत कसं काय फॉर्म भरू शकतील? तर हा एक भाग आहे याच्यामध्ये. त्यासाठी सरकार याच्यावरती प्रयत्न करत आहे आणि आज त्यांची मीटिंग आहे सर्व आमदार लोकांची किंवा जे लोक आहेत तर त्यांना सुद्धा याचा या गोष्टीचा लाभ मिळाल मिळायला पाहिजे आणि मिळेल यासाठी सुद्धा सरकार प्रयत्नशील आहे असं मला तरी तिथपर्यंत वाटतंय. जर का सरकारचा याच्यामध्ये जर का म्हणजे कुठलाही स्वार्थ नसेल, जर का राज राज राजकीय स्वार्थ नसेल तर निश्चितच ही योजना सफल होण्यासाठीही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. सर, माझे बाबा एस टी रिटायर आहेत, पेन्शन चालू आहे, तर त्यांना योजनेचा लाभ घेता येईल का? हो, याच्यामध्ये तुम्हाला जे आहे कुठल्याही पद्धतीच्या जर का तुम्ही तुमची आई किंवा तुमचं बहीण, तुमची पत्नी जर का कुठल्या ठिकाणी जर का त्यांचा टॅक्स इन्कम टॅक्समध्ये कुठला रोल नसेल किंवा पी एफ कटत नसेल, याच्यामध्ये कुठला रोल नसेल, तर निश्चितच त्यांना सुद्धा याचा या गोष्टीचा लाभ मिळेल. आणि दुसरी गोष्ट एक की ह्या वेबसाईटच्या माध्यमातून किंवा जो हा जो काही पोर्टल आहे, जसं पी एम किसान योजना आहे, सी एम किसान योजना आहे, ह्या कृषी विभागाकडून ह्या कोणाला म्हणजे माहिती नाही होत आहेत, परंतु याच्यावरती हळूहळू बहिष्कार करणं चालू आहे. कारण की मधला तरी कोणीतरी माणूस येतोय आणि त्याला शिवीगाळ करतोय की बा आमचं काम होत नाही आहे, हे काम होत नाही आहे, ते काम होत नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. निव्वळ मग त्यासाठी तुम्ही घाई करू नका आणि कुठल्याही कर्मचाऱ्याला अडचणीत आणू नका किंवा अडचण करू नका. हळूवार काम घ्या, संयमानं काम घ्या यासाठी. आणि प्रत्येक जो कर्मचारी आहे आज चिडून आहे किंवा रागात आहे, कारण की सरकार काहीतरी मधातच वेगळं काहीतरी घोडा आणून ठेवून देत आहे आणि मधले जे लोक आहेत, कर्मचारी लोक आहेत, त्यांना अडचणीत आणून ठेवत आहेत की. आणि ही जी योजना आहे ती खूप युद्ध पातळीवरती चालू आहे, कारण की आचारसंहितेच्या अगोदर जर का याची अंमलबजावणी झाली, याचा पहिला हप्ता झाला, तर याचा राजकीय लाभ ह्या सरकारला होणार आहे. ठीक आहे, तर त्याच्या अनुषंगानं यावरती ते भर घालत आहे. आता याच्यामध्ये अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, मदतनीस असतील किंवा ह्या ज्या काही प्रमुख कार्यकर्ते आहेत जे काम करणार आहेत ह्या योजनेवरती, हे सुद्धा खूप जास्त चिडून आहेत. मेन म्हणजे कसं आहे की त्यांचेच ऑलरेडी प्रश्न सुटत नाहीत. आज अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील, आशा कार्यकर्ते असतील, यांचेच प्रश्न सुटत नाही आहेत किंवा त्यांना जे अनुदान मिळतं त्याच्यावरती ते समाधान एक समाधानास्पद एक अनुदान नाही आहे आणि त्यातल्या त्यात ह्या मानधन तत्वावरती असल्यामुळे यांना सुद्धा याचा लाभ मिळणार नाही. तर ह्या सुद्धा एक चिडून आहे. तर यासाठी हे जे काही योजनेचं काम आहे याच्यावरती सुद्धा अतिरिक्त मानधन देणं ही द्यायला पाहिजे सरकारला, यावरती सुद्धा लक्ष घालावं असं मला तरी वाटतंय परस्पर. त्यानंतर सी एस सी सेंटरमध्ये असेल किंवा सेतू केंद्रामध्ये असेल, गर्दी करू नका आणि कुठल्याही खाजगी एजंटच्या नादी लागू नका. कुणीही जरी तुम्हाला सांगत असेल की माझ्याकडे फॉर्म भर, मग माझ्याकडे फॉर्म नाही भरलीस तू तर तुझं योजनेचा लाभ नाही भेटणार किंवा तुला योजना भेटू शकणार नाही, अशा पद्धतीची कुठल्याही भानगडीत किंवा अशा पद्धतीने कुठल्याही ब यातला बळी पडू नका. कुठल्याही एजंटला आपलं काम किंवा तुम्ही त्या एजंटच्या नादी लागू नका. आता याच्यात परत काही लोकांच्या ह्या होतं की चार चाकी गाडी असेल किंवा ट्रॅक्टर सोडून चार चाकी गाडी असेल तर कोणती गाडी असेल. आता साधीशी गोष्ट आहे, कोणी म्हणेल टे को काही बोलत होते की बा टेम्पो आहे, टेम्पो गाडी का फोर व्हीलर असेल का ट्रॅक्स असेल की गाडी डग्गा असेल का काय, हे सगळे प्रश्न होते. तर याच्यात स्पष्ट दिला की ट्रॅक्टर सोडून कोणतीही तुमच्याकडे जर का चारचाकी गाडी असेल आणि ते तुमच्या कुटुंबाच्या नावे असेल तर निश्चितच या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. सोबतच एक प्रश्न होता की पाच एकरची जी अट आहे तर याच्यावरती सुद्धा सरकार विचार करताय. तर मगाशच्या जे बैठकीनुसार सकाळपर्यंत याचा किंवा आज रात्रीपर्यंत, रात्री उशिरापर्यंत सुद्धा निर्णय येऊन जाईल. पाच एकरची जी शेतीची जी अट आहे ते एकट्याची नाही तर पूर्ण कुटुंबाची मिळून ती अट आहे. जसं तुमच्या राशन कार्डावरती जर का सात लोकांचं नाव असेल आणि सातही लोकांची मिळून जर का पाच एकराची अट होत असेल तर ती ही अट आहे. त्याच्यानंतर काहींना जसं आता निराधार मानधन मिळत आहे, निराधार भत्ता मिळत आहे किंवा त्याच्यानंतर विधवा पेन्शन जे काही मिळत आहे, तर ह्या अशा म्हणजे केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारची मिळून ज्या काही योजना किंवा मानधन मिळतात, जसं एखाद्या ठिकाणी जर का एखाद्या महिलेला कुठलं दुसऱ्या योजनेचा लाभ भेटत असेल, समजा हजार रुपये किंवा बाराशे रुपये जर का लाभ मिळत असेल, हजार रुपये लाभ मिळत असेल तर या योजनेत सुद्धा ती पात्र आहे. पण समजा दुसऱ्या एखाद्या योजनेचा त्यांना अतिरिक्त लाभ किंवा पंधराशे पेक्षा जास्त लाभ मिळत असेल तर ह्या योजनेसाठी त्या महिला पात्र नाही आहेत. तर याच्यावरती याच्याकडे सुद्धा लक्ष द्या, नाहीतर मग काय उगाच जाऊन तिथं तुम्ही गर्दी करताय, तर तसं करू नका. मात्र तुमचे जे कागदपत्र आहेत ते निश्चितच तयार ठेवा. हा जो डोमासाईल आहे, डोमासाईल निश्चितच निघणं शक्य नाही आहे एवढ्या लवकर किंवा एवढ्या दिवसात डोमासाईल निघत नाही. तर त्यासाठी प्रशासनाकडून किंवा सरकारकडून तुम्हाला मुभा नक्कीच मिळेल असं मला तरी असं वाटतंय की बा तुम्हाला नक्कीच मुभा मिळेल. डोमासाईलच्या भानगडीत न पडलेलं बरं. तुम्हाला जन्माचं प्रमाणपत्र जे आहे, आता काहींचं काल एक महिला विचारत होती की माझ्या जन्माचं प्रमाणपत्र माझ्या माहेरचं आहे आणि अर्ज करतो मी सासरवरून, तर चालेल का? हो, निश्चितच चालेल, कारण की जन्म तुझा काही सासरला होणार नाही, जन्म तुझा माहेरलाच होईल, तर त्यासाठी माहेरचंच तुझ्या जन्माचा दाखला चालेल, कारण की तुझा जन्म सासरला होऊ शकत नाही. तर त्यासाठी बिनधास्त राहा महिलांनी की. हा दुसरा प्रश्न होता की बा विवाहित किंवा अविवाहित, आता एखादी महिला असेल की बा तिला समजा वीस वर्ष, तीस वर्ष, पस्तीस वर्ष किंवा एखादी एखादी महिला असेल की जिला दहा बारा वर्ष किंवा तीस वर माफ करा तीस वर्ष चाळीस वर्ष झाले लग्नच नाही झाले, तर ती कुटुंबावरती एक बोज म्हणून आज पा समजल्या जाते. त्या महिलांना सुद्धा याचा लाभ मिळायला पाहिजे. पण त्या जी आर मध्ये असं स्पष्ट दिलं आहे की बा विवाहित महिला, ठीक आहे, स्पष्ट दिलं विवाहित महिला, तर अविवाहित महिलेचा इथं प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही. परंतु जिथपर्यंत मला तरी असं वाटतंय की बा जी किमान एक कुटुंबातून एक असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील हमीपत्र घेऊन किंवा ग्रामपंचायतचं एखादं हमीपत्र घेऊन किंवा ग्रामपंचायतची एन ओ सी घेऊन अशा पद्धतीनं काहीतरी करून समजा त्या महिला खरंच गरज आहे तर त्या मैत्री महिलेला सुद्धा समाविष्ट ह्या योजनेमध्ये करायला पाहिजे. त्यानंतर दुसरा एक होता परत की बा एका राशन कार्डवरती समजा दोन महिलांचे नावं असतील तर हा सुद्धा एक जटिल प्रश्न आहे आणि हा सुद्धा प्रश्नावरती प्रशासनानं किंवा शासनानं लक्ष देऊन फोडून सांगणं गरजेचं आहे, कारण की ह्या जी आरला फोडून जोपर्यंत सांगणार नाही नाही तोपर्यंत समजणार नाही. मी हे काही पॉइंट्स काढले होते, ह्या पॉइंट्सच्या माध्यमातून तुम्हाला हा माहिती मला सांगायची होती. दुसरं असं की बा हे फॉर्म कुठं भरू शकतो, ठीक आहे, सर्वात मोठा प्रश्न आहे. तर हे फॉर्म कुठं भरू शकतो, सेतूत भरू शकतो का, अंगणवाडी सेविकेकडे भरू शकतो का, ग्रामसेविकाकडे भरू शकतो का, कुणाकडे भरू शकतो? आज बऱ्याच महिला अशा आहेत का तर ज्या निरक्षर महिला, ज्यांना शिकलेल्या नाहीत, त्यांना काही समजत नाहीत किंवा काही कळत नाहीत, तर मग अशा महिला कुठं जाऊन भरतील, तर हा एक प्रश्न आहे. तर त्यांनी निश्चितच ज्यांना कळत नाही, ज्यांना समजत नाही, त्यांनी तुम्ही तुमच्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये, तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतमध्ये, तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रावरती, तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी सुपरवायझर किंवा पर्यवेक्षिका जिला म्हणतो तिच्याकडे जाऊन भरू शकता. किंवा ज्यांना हा पोर्टल अजूनपर्यंत बघताय की तुम्ही घाई खूप करताय गव्हर्नमेंट, तर घाई करू नये, त्यांनी घाई करतायत, तुम्ही घाई करू कराल तर जमणार नाही, तर यासाठी घाई करू नका आणि घाई होऊ नये. अजूनपर्यंत पोर्टलच चालू झालं नाही, यासाठी अप्लिकेशन येणार आहे फॉर्म भरण्यासाठी, तो अप्लिकेशन सुद्धा आल्यानंतर आपण लगेचच त्याचा अपडेट देऊन देऊ, ठीक आहे. तर अपडेट आलं की लगेचच अपडेट देऊ, त्याबद्दल तुम्ही निवांत राहा, निश्चिंत राहा. आणि दुसरी गोष्ट अशी की बा तुम्हाला याचं अप्लिकेशन येईल, अप्लिकेशन आलं की तेही सांगू, पोर्टल चालू झालं तेव्हा ते पण सांगू, आणि जमेल तर आपण फॉर्म कसा भरला जाते हे सुद्धा आपण लाईव्ह किंवा हे भरून दाखवू, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे अप्लिकेशन आहे ते तुम्ही प्लेस्टोरवरती त्या दिवशी अपलोड किंवा प्लेस्टोरवरती अवेलेबल झालं होतं, नंतर डाउनलोडिंगचा काही प्रॉब्लेम चालू होता, आता परत मला वाटते प्लेस्टोरवरती आहे अप्लिकेशन, तो तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकता. वर्क करणार नाही त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर लागून लॉग इन होऊ शकता, तुम्ही इन्स्टॉल करून ठेवू शकता जर का तुम्हाला ते सोपं होत असेल तर. अप्लिकेशनचं नाव आहे नारी शक्ती दूत, नारी शक्ती दूत म्हणून असं अप्लिकेशन आहे. जो मराठी फेटा असतो तो मराठी फेटा आहे, मला वाटतं पिवळ्या रंगाचा काहीतरी असा फेटा आहे. कुठल्याही पद्धतीचा कृती किंवा जो अभि म्हणजे जे बोलतोय आपण चेहऱ्याची कृती आहे, जे कृतिमा आहे ते प्रतिमा त्या ठिकाणी दिसत नाही, फक्त फेटा आहे, ठीक आहे. असा फेटा बांधून असं लांब त्याचा पट्टा असं काढल्यासारखा आहे. तर तो तुम्ही अप्लिकेशन तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला ते समजायला किंवा तो फॉर्म आल्यानंतर तुम्ही तो डाउनलोड फॉर्म भरू भरू शकता. तर एवढंच मला सांगायचं होतं. तर पुन्हा काही तुम्हाला नाही समजलं असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक कमेंट करू शकता. त्यासोबतच आपल्याला तुम्हाला समजा काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू सुद्धा शकता आपल्याला कमेंटच्या माध्यमातून. सोबतच माझा मोबाईल नंबर आपण देत नाही, पण तुम्ही seven zero double six nine two one zero double six हा माझा मोबाईल नंबर आहे, या नंबरवरती सुद्धा तुम्ही फोन करू शकता. तर शक्यतो प्रयत्न करा की मॉर्निंगला दहाचे अगोदर आणि सायंकाळला साडेचार पाचच्या नंतर फोन करण्याचा प्रयत्न करा, किंवा एकदम दुपारी तो सुद्धा तुम्ही फोन करू शकता. दुपारी म्हणजे बाराचे नंतर ते दीड एक वाजतापर्यंत मधात केलं तर थोडंसं जरा मला सुद्धा कामाचं हे राहते, तर त्यावेळेस तुम्ही प्रयत्न करा. तर नक्कीच माहिती अशी आवडली असेलच तुम्हाला, अशी मला आशा आहे. आणि माहिती आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपलं चॅनल जे आहे ते खूप जुनं आहे, सबस्क्रायबरसुद्धा खूप चांगले आहेत, परंतु मध्यंतरी आपण बराच गॅप गेल दिलं होतं, त्यामुळे आपला चॅनल जो आहे तो थोडा डाऊन चालत होता. आणि तुम्ही सुरुवातीपासून जर का लाईव्ह माझ्यासोबत असाल तर जे मी सांगितली माहिती ते तुम्हाला निश्चितच समजली असेलच. ज्यांना नाही समजली त्यांनी हा व्हिडिओ परत पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल. आणि उद्या सकाळी आपण व्हिडिओ टाकूयात जर का अपडेट तसं काही आलं तर, आणि निश्चितच अपडेट येईल अशी मला आशा आहे, कारण की सायंकाळलाच आमचं एका तहसीलदारसोबत बोलणं झालं होतं, त्यासोबतच मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा एक मीटिंग घेतली होती जिल्हाधिकारी यांसोबत. तर त्या याच्यावरून असं वाटतं की सकाळपर्यंत एक अपडेट येईल, त्याच्याबद्दल सुद्धा आपण लव लगेचच सकाळीच बिलकुल आपण व्हिडिओ टाकू. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार, शुभरात्री. कुमार चौगुले चौगाले कुमार चौगाले म्हणतायत की भावा अगदी बरोबर आहे, धन्यवाद, खूप छान माहिती देत आहात आपण. धन्यवाद, तुमचं सुद्धा धन्यवाद. तर सर्वांना शुभरात्री, काळजी घ्या.